श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्त विद्यामंदिर हायस्कूल व श्री दत्त प्राथमिक विद्यामंदिर येथे शाळा प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प, वही, पेढा व पाठ्यपुस्तकं देऊन आनंदानं स्वागत करून झाली. श्री दत्त प्राथमिक विद्यामंदिरच्या वतीनं विद्यार्थ्यांचं पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विवेक विष्णू पुजारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात संगदेव कांबळे, सौ रेणुका कांबळे, सौ शिंदे वहिनी, अवधूत कुलकर्णी, कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन मुकुंद पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला स्वागत मुख्याध्यापक सुधीर वाडीकर यांनी केलं, तर प्रस्तावना व आभार अशोक पवार सर यांनी केली. संपूर्ण सोहळा अत्यंत अनुशासनबद्ध, आनंदमय व प्रेरणादायी वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं आनंदाचं हास्य आणि पालकांचं समाधान हे या सोहळ्याचं यश दर्शवितं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.